सोडा गाडी सोडा हो.
हा एक वेळ प्रसन्न कुमारी अमृता जनार्दन स्कोर मामनोली यांचा ब्लॅक टायगर अंगद फळासोबत दोन गुलालचा मानकरी. आपलं हार्दिक अभिनंदन. गाडी बघा माहिती करूया बिंदोरची गाडी. सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत, अतिशय सुंदर. आणि आता आलेल्या शर्तीमध्ये डावी साईड धन्यवाद कुसमेश्वर प्रसन्न तुळजाभवानी प्रसन्न आप्पा शेठ गायकवाड कुशोलीकरांचा मार्तंड आणि त्याच्यासोबत नंदा नंद्या पळाला अभिजित दादा गिरे कर्जतकरांची नवीन खरेदी नंद्या बिंदोरच्या गोलाचा मानकरी.